नमस्कार मंडळी, आज आपण करतोय शेवग्याच्या पानांची भाजी. ही भाजी ना वर्षभर तर करतोच, पण गोकुळाष्टमीला मात्र विशेष या भाजीला मान असतो. तर गोकुळाष्टमी निमित्त करतोय आपण शेवग्याच्या पानांची भाजी. तर मी शेवग्याची पानं आणली आहे, आमच्याच बिल्डिंगच्या गार्डनमधले हे झाड आहे, तिथून मी पानं तोडून आणलेली आहे. त्यातली फक्त पानं पानं खुडून घ्यायची, जरासुद्धा दांड्या घ्यायच्या नाही, कारण त्या दांड्यांना शिजत नाही. जरी बारीक दिसल्या ना तरी शिजत नाही, त्यामुळे फक्त पानं पानं तोडून घ्यायची. दोन पाण्याने धुवायचं आहे. पानं कवळी असल्यामुळे गरम पाण्याने नाही धुतलं तरी चालेल, पण जर पानं जून असतील तर गरम पाण्याने मात्र धुवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, पानं जराशी नरम होतात आणि भाजी चांगली लागते. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की गरम पाण्यामुळे धुतल्यामुळे विटॅमिन्स मिनरल्स निघून जातात, तर नाही धुतलं तरीसुद्धा चालेल. मी इथे गरम पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर पाववाटी मुगाची डाळ आपण अर्धा तास आधी भिजवून घेतली होती. कढईमध्ये तेल गरम केले. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तटली की एक कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान नरम होतोय तोपर्यंत चार पाच हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या आणि जिरं आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे आणि हे याचा जो क्रश आहे तो आपण यामध्ये टाकला. आता हे व्यवस्थित सगळं परतून घेऊया आणि या त्यानंतर यामध्ये घालायची चिमूटभर हळद. आता रानभाजी आहे ना, तिला एक स्वतःची अशी खूप छान चव असते, त्यामुळे या भाज्यांना ना खूप मसाले घालायची गरज नसते. त्यामुळे मी फक्त इथं हळद घातली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही धना पावडर आणि लाल तिखटसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण मुगाच्या डाळीतलं पाणी सगळं काढून टाकायचं आहे आणि ती मिनिटभर आपण तेलावर परतून घ्यायची. ती परतली गेली की त्यामध्ये आपण घालून घ्यायची शेवग्याची पानं. शेवग्याची पानं हाताने घट्ट पिळून घ्यायचं, म्हणजे त्यात पाणी राहायला नको. त्यानंतर शेवग्याची पानं घालायची, चवीनुसार मीठ घालायचे, गॅसची पॉवर अगदी मंद करायची आणि मंद गॅसवर भाजी शिजू द्यायची. अगदी तीन ते चार मिनिटातच ही भाजी व्यवस्थित शिजते. या भाजीमध्ये ना विटॅमिन्स मिनरल्स याचं प्रमाण भरपूर आहे, कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे, टेस्टीही लागते. तर अशी ही भाजी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.